नवी मुंबई वाशी सेक्टर नऊ येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार मंदा म्हात्रे यांच्या माध्यमातून मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या सर्दी, ताप, डेंग्यू, मलेरिया अशा अनेक प्रकारच्या आजारांपासून नागरिकांचे संरक्षण व्हावे म्हणून आमदार मंदा म्हात्रे यांच्या माध्यमातून रक्तदाब तपासणी, डायबिटीज, बी एम I, E C G, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, आयुर्वेदिक सल्ला तसेच रक्तवाहिन्यांचे विशेषज्ञाद्वारे रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल मोफत सल्ला देखील देण्यात आला. मोफत औषधे, डाबर च्यवनप्राश व मोफत चष्म्याचे वाटप यावेळी करण्यात आले. हाताचा आणि पायाचा मेजर करण्यासाठी मंदाताईंनी गुजरातवरून स्पेशल टीम मागवली होती. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि म्हणूनच बेलापूर मतदारसंघच नव्हे तर वाशीतील प्रत्येक नोड वाईज आरोग्य शिबिराचे आयोजन आमदार मंदाताई या नेहमीच करत असतात. आरोग्य शिबिराला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या शिबिराचा लाभ घेतलाय.
नाही, उपक्रम खूपच चांगला आहे आणि सर्व सिनियर सिटीजन, आम्ही जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यासाठी खूप चांगला कार्यक्रम आहे हा. ह्याच्यात आम्हाला आतमध्ये काही त्रास नाही आहे आणि सर्व सुविधा व्यवस्थित आहेत. सगळं व्यवस्थित झालं, समाधानकारक आहे. आम्ही ह्याची खूपच गरज आहे, कारण काय होतं, प्रत्येक ज्येष्ठ माणूस मोठमोठ्या दवाखान्यात जाऊ शकत नाही आणि त्यांना या असे शिबिर असले की फारच उपयुक्त होईल. त्याबद्दल यांना धन्यवाद द्यावेत तेवढे कमीच आहेत.
अ, सालाबादप्रमाणे यावर्षी पावसाळा आला की आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो आणि नुसतं एका नोडमध्ये नाही, एका नोडमध्ये आपले आरोग्य शिबिरं ही सुरू असतात. मला वाटतं वाशीतलं हे सातवं का आठवं आमचं आत्ताच्या या दोन महिन्यातलं शिबिर आहे. मध्यंतरी आम्ही तिकडच्या विभागात घेतलं, सेक्टर सहाला घेतलं, असं वेगवेगळ्या विभागात आमची शिबिरं चालू असतात आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा चांगला फायदा होतो. मोफत चष्मे आहेत, च्यवनप्राश आहेत, शुगर, बी पी, कॅल्शियमची औषधं आहेत. जवळजवळ तीन साडेतीन हजाराला जी चाचणी असते ते गुजरातवरून टीम आलेली आहे, ते आपण फ्री करून देतोय, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हजार दोन हजार रुपये त्यांचे जाऊ नये आणि त्यांना इथेच दिलासा मिळावा आणि म्हणून आरोग्य शिबिर आम्ही दरवेळी घेत असतो. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे हे समजून आमची सगळी टीम हे काम करत असते. इथे विकास सोरटे आहेत, आमची सोनी मॅडम आहेत, आमच्या सुवर्ण आहेत, सगळी लोक टीम वर्क आहे. आणि जे प्रताप मुदलियार या टीमच्या माध्यमातून शंभराच्या वर आतापर्यंत आम्ही ही शिबिरं घेतलेली आहेत संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये. आपल्याला माहिती आहे च्यवनप्राश किती महाग आहे, पण त्यांना एक ताकद मिळावी सिनियर सिटीजनला, आपण एक डबा त्यांना फ्री देत असतो. मोफत चष्मे आहेत दरवेळी. तर अशा पद्धतीने शिबिर पावसाळ्यात येणारा ताप, थंडी, रोगराई होऊ नये त्यासाठी इथे येऊन लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आतापर्यंत बरेच लोक सकाळपासून येऊन गेले.
सागर सातपुते, मी रक्तवाहिन्यांचा विशेषज्ञ आहे, इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट किंवा मला तुम्ही वॅस्क्युलर सर्जन म्हणू शकता. आज आपण मॅडममुळे, मंदा म्हात्रे मॅडममुळे आपण इथे कॅम्प ठेवतो आहे. त्याच्यामध्ये आपण मोफत कन्सल्टेशन करतो आहे रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल. आपण एक गुजरातमधून टीप मागवलेली आहे जे पायाचा आणि हाताचा ब्लड प्रेशर मेजर करतात. नॉर्मली आपण फक्त हातामध्ये ब्लड प्रेशर मेजर करतो. जर पायाचा ब्लड प्रेशर हा हाताच्या ब्लड प्रेशरपेक्षा कमी असेल तर याचा अर्थ हा आहे की पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असू शकतात. तर या कॅम्पमध्ये आपण रक्तवाहिन्यांच्या आजारांबद्दल मोफत सल्ला देतो आहे आणि याचे ऑपरेशन जे आहे ते मयुरेश हॉस्पिटलमध्ये योजनेमार्फत फ्रीमध्ये होतात.